सरता सरेना अज्ञान हे माझे, किती वाहू दत्ता हे संसाराचे ओझे. किती जन्म अजुनी करू प्रतीक्षा, नको तिष्ठवू धाव धाव तू आता. नको गुरुराया पुन्हा येणे जाणे, नको मोहमाया विकारी संसार. आता वेळ झाली बा करुणा कर, लोपुनी माया करी भवपार. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर तो श्रीपाद प्रभूंनी तुमच्या समोर पाठविला आहे आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा अशी त्यांची आज्ञा आहे. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐकाल आणि कमेंटमध्ये त्यांचा जयघोष करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आजचा संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐका. पृथ्वीवर अशी कोणतीही व्यक्ती नाही ज्याला समस्या नाही आणि पृथ्वीवर अशी कोणतीही समस्या नाही जिच्यावर उपाय नाही. समस्यांबद्दल विचार केल्याने तुम्हाला मार्ग मिळतो. जीवन सोपे नसते. वेळ कधीच येत नाही परिपूर्ण. एक दिवस तुमचेच कर्म तुम्हाला भेटायला येईल. त्या दिवशी आश्चर्यचकित होऊ नका. कर्म हे ते पीक आहे जे माणसाला प्रत्येक स्थितीत कापावे लागते. म्हणून नेहमी चांगले बियाणे पेरा, जेणेकरून पीक चांगले होईल. माचीसच्या काठीला टोक असतं पण मेंदू नसतो, त्यामुळेच थोड्याशा घर्षणाने जळतं. आपल्याला डोकं असतं तसंच मेंदूही असतो. मग आपण छोट्या छोट्या गोष्टीवरून का भडकतो? कोणाकडूनही सूड उगवण्यात वेळ वाया घालू नका, कारण जे तुम्हाला दुखवतील त्यांना त्यांच्या कर्माला सामोरं जावे लागेल. माणूस दोन गोष्टी कधीच विसरत नाही, आपल्या प्रियजनांकडून मिळालेले दुःख आणि अनोळखी व्यक्तीकडून मिळालेला आदर. ज्या चार लोकांमध्ये तुम्ही बसता आणि इतरांबद्दल वाईट बोलता, तुम्ही जाताच माझ्यावर विश्वास ठेवा, तुमचे वाईट बोलणे देखील सुरू होईल. चांगल्या वेळेचा अहंकार वाईट वेळेलाच आमंत्रण देतो. जर तुम्हाला मेंढीच्या आत लपलेला लांडगा पाहायचा असेल तर कधीतरी तुमच्या प्रियजनांकडून तुमचा हक्क मागण्याचा प्रयत्न करा.
एकमेकांच्या चुका सहन करण्यातच खऱ्या नात्याचे सौंदर्य असते. कारण जर तुम्ही उणीव नसलेली व्यक्ती शोधली तर तुम्ही नेहमी एकटे पडाल. जर कोणी माझे नुकसान केले तर ते त्याचे कर्म आहे. मी कोणाचे नुकसान करू नये हा माझा धर्म आहे असे विचार करा. बाकी पाहायला मी आहे. माझ्यावर विश्वास असल्यास होय विश्वास आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन जागृत होईल, कुणीतरी चांगल्या मार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. जी तुमची इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होईल, म्हणून नक्कीच शेअर करा. कुंभार जेव्हा भांडे बनवतो तेव्हा तो बाहेरून जोरात थोपटतो आणि आतून त्याला प्रेमाने लाळतो. एक सुंदर बलवान व्यक्ती होण्यासाठी आपल्या कुंभारावर म्हणजेच देवावर विश्वास ठेवा. तो आपल्याला तोडू देणार नाही. गमावल्यावरच कळते की तो वेळ, माणसे, नाती किती मौल्यवान होते, जी इच्छा असूनही परत आणता येत नाही. म्हणून आहे त्या वेळेची, माणसांची, नात्यांची किंमत करा. बघा, एकदा का वेळ निघून गेली की तुम्हाला त्याची किंमत कळेल. मग तुमची इच्छा असूनही ते परत येणार नाही. तुमची कितीही फसवणूक झाली तरी देवाचे आशीर्वाद तुमच्यापासून कधीच हिरावले जाऊ शकत नाही. जेव्हा निसर्ग एखाद्याला विश्वासघात केल्याबद्दल शिक्षा देतो तेव्हा लक्षात ठेवा की ते माणसाला रडण्यास देखील असक्षम करते. बोलणे तर सोडूनच द्या. ज्या नात्यात विष विरघळलेले आहे ती नाती अमृत घालूनही गोड करता येत नाही. ज्यांच्यामुळे आपल्याला रडवलं जातं त्यापेक्षा खोलवर कोणतंही नातं नाही आणि जे आपल्याला रडून सोडतात त्यांच्यापेक्षा दुबळे नातं कुठलंच नाही. ज्याला तुमच्या शब्दांची किंमत नाही त्याला मौन हे सर्वोत्तम उत्तर आहे. गरज नाही की कुणाच्या वाईट इच्छा तुमचा नाश करतात, कुणाचा संयम तुमचा नाशही करू शकतो. तुम्ही कितीही महान बुद्धिपलटू असाल तरीही सामान्य माणसाला फसवल्याने तुमच्या विनाशाचे सर्व दरवाजे उघडतात. आपल्यापैकी सगळ्यांचेच आयुष्य मर्यादित आहे आणि जीवनाचा शेवट जेव्हा होईल तेव्हा इथली कोणतीच गोष्ट आपल्यासोबत येत नाही. आपल्यापैकी सगळ्यांचेच आयुष्य मर्यादित आहे आणि जीवनाचा जेव्हा शेवट होईल तेव्हा इथली कोणतीच गोष्ट आपल्यासोबत येत नाही. मग जीवनात खूप काटकसर कशासाठी करायची?
आवश्यक आहे तो खर्च केलाच पाहिजे. ज्या गोष्टीतून आपणास आनंद मिळतो त्या गोष्टी केल्याच पाहिजे. आपण गेल्यानंतर पुढे काय होणार याची मुळीच चिंता करू नका, कारण आपला देह जेव्हा मातीत मिसळून जाईल तेव्हा कुणी आपले कौतुक केले काय आणि टीका केली काय. जीवनाचा आणि स्वकष्टाने मिळवलेल्या पैशाचा आनंद घेण्यासाठी वेळ निघून गेलेली असेल. तुमच्या मुलांची काळजी जास्त करू नका. त्यांना स्वतःचा मार्ग निवडू द्या, स्वतःचे भविष्य घडू द्या. त्यांच्या इच्छा, आकांक्षाचे आणि स्वप्नांचे तुम्ही गुलाम होऊ नका. मुलांवर प्रेम करा, त्यांची काळजी घ्या, त्यांना भेटवस्तूही द्या, मात्र काही खर्च स्वतःवर, स्वतःच्या आवडीनिवडीवर देखील करा. जन्मापासून मृत्यूपर्यंत नुसते राब राब राबणे म्हणजे आयुष्य नाही, हे देखील लक्षात ठेवा. तुम्ही कदाचित 40ीत, 50ीत किंवा 60ीत असाल. तुम्ही कदाचित 40ीत, 50ीत किंवा 60ीत असाल. आरोग्याची हेळसांड करून पैसे कमवण्याचे दिवस आता संपले आहेत. पुढील काळात पैसे मोजून सुद्धा तुम्हाला चांगले आरोग्य मिळणार नाही. या वयात प्रत्येकापुढे दोन महत्त्वाचे प्रश्न असतात. पैसा कमविणे कधी थांबवायचे आणि किती पैसा आपल्याला पुरेल. तुमच्याकडे शेकडो हजारो एकर सुपीक शेत जमीन असली तरी तुम्हाला दररोज किती अन्नधान्य लागते. तुमच्याकडे अनेक घरे असली तरी रात्री झोपण्यासाठी एक खोली पुरेशी असते. एक दिवस आनंदाशिवाय गेला तर आयुष्यातला एक दिवस तुम्ही गमावला आहात. एक दिवस आनंदात गेला तर आयुष्यातला एक दिवस तुम्ही कमवला आहात, हे लक्षात असू द्या. आणखी एक गोष्ट, तुमचा स्वभाव खेळकर, उमदार असेल तर तुम्ही आजारातून बरे व्हाल आणि तुम्ही कायम प्रफुल्लित असाल तर तुम्ही आजारी पडणारच नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजूबाजूला जे जे उत्तम आहे ते पहा, ज्याची जपणूक करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजूबाजूला जे जे उत्तम आहे त्याच्याकडे पहा आणि त्याची जपवणूक करा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना.